हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसं प्रसन्न वातावरण आहे आमच्या इकडचं बघा, आहे का? नाना म्हणतात तुम्ही कवा तरीच व्हिडिओ टाकता या, 8 दिवसातनं 15 दिवसातनं. हां, कसं काय व्हायचं, कसं तुमचं चॅनल पळायचा? हां, पण थांबा, तुम्ही लगेच वर ढकलू नका एवढं ऐकून. आज रविवार, आज सुट्टी, निवांत आहे. म्हणलं आता एखादा व्हिडिओ टाकावं, बरेच दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, आता व्हिडिओ टाकावा. आमच्या इकडे काय अजून माणसं काय काय यांची चुली का चुली पुढं बसले ते आहे का? अजून कोणाकोणाचं पाणी तापतंय, कोणाकोणाचं काय आहे. हां, आणि नानी लवकर उठल्या होत्या, भावाची लाडकी बहीण लवकर उठली होती, कामावर जायचं ना लाडक्या बहिणीला, त्यामुळे लवकर उठली होती. मी उशिरा उठलोय जरा रविवार असल्यामुळं. आलं तर डोक्यात जावं महाकुंभ मेळ्याला, पण कशा झालंय वेळच नाही. आणि गोठ्या गेलाय महाकुंभ मेळ्याला, तिकडं जाऊन टाकतोय व्हिडिओ. आणि कुठं आलोय बघा, आणि रेल्वेत चाललोय आणि गेलाय महाकुंभ मेळ्याला. मला बी वाटत होतं जावं, पण मला सुट्टी नसल्यामुळे मला जाताच यायला लय अवघड झालंय. आता काय तुम्हाला सांगायचंय, सकाळ सकाळ आता इथं बसलोय, लय व्हिडिओ टाकावं. बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळे तुम्ही बी नाराज होत असाल. केव्हा तरी ज्या माणसाचा व्हिडिओ येतो पण काय बघायचंय, पण बघत जा मित्रांनो, काय आता काय करता, आपल्याला सपोर्ट करत जावा. चालायचं आता पहिल्यासारखं राहिलं नाही, नाही तर वेबसिरीज चालू होती तेव्हा रोज व्हिडिओ यायचा, कारण त्यावेळेस वातावरणच वेगळं होतं. लॉकडाऊन होता, सुट्ट्या असायच्या सारख्या आणि कामच नसायचं ना काय, मग सारखं ते चालूच असायचं. वायस कुठली काय बारीक गोष्ट झाली लगेच व्हिडिओ टाकायचा. पण आता तसं नाही राहिलं आता पहिल्यासारखं. आता कामं बी लई मागं असते ती, आणि जरी डोक्यात आलं तर की व्हिडिओ टाकावं तर टाकायलाच जमत नाही लवकर. तर असू दे मित्रांनो, काही अडचण नाही. गावाकडं कसं असतं, लई भारी असतं, एकदम असं शांत वातावरण आहे. कोणाच्या कोंबड्या ओरडत असतात, कोणाची शेरडं ओरडत असतात, कोणाची गुरं ओरडत असतात. आता ती साऊंड तुम्हाला ऐकू येत असेल बघा, शेरडं ओरडलेली तेव्हा आहे का तेव्हा का. आणि त्या कालव्यानीच माणूस उठतं सकाळचं लवकर, शेरडं ओरडायला लागली. कारण असं कोंबड्या तर पाटापासून कोंबडं का कोको कोको कोक बागा देत असतात. ते म्हणतात माणसं म्हणतात कोंबडा हरवलं की लगेच पहिल्या कोंबड्याला मी उठलो. बरं असू दे, आपण आता एक बघू, चला भावाच्या लाडक्या बहिणीचं काय चाललंय ते बघून येऊ आपण. तिची गडबड लय भारी गडबड असते तिची बरं का.
ए भावाच्या लाडक्या बहिणीचं काय चाललंय बघा. हो का, आहे का? तुम्हाला म्हणलं होतं नाही, भावाच्या लाडक्या बहिणीची गडबड चाललेली असणार. इकडं आणखी इकडं भावाच्या लाडक्या बहिणीची गडबड चाललेली असणार. मित्रांनो, हे बघा काय आहे. जवस भाजले, जवस जवस चटणी करायला आहे का जवस. मग ओ लय गप गप आहे, काय भानगड आहे?
काय नाही.
हे ना काय नाही. घरात बाजार नाही, किराणा नाही, का पैसे यायचं तुझं भावाचं? गो भाव पाठवायचं तुझं पैसे? हा.
कवर द्यायचं भावाने.
बघा, असं किती दिवस झाले देतो या? कुठं पाहिलं तर दिले एवढं लगेच लागले कवर मग लय झालं का 9,000-9,500?
9,500 दिलं की. मग.
हा, काय 9,000-9,500 दिलं ते लय झालं का मग 9,000-9,500?
मग किती दिलं पाहिजे त्यांना?
आता एकदा दे की म्हणा, आम्हाला बाजार नाही, फोन कर की त्याला. हा.
करायचं, थांब आता.
कवा?
भाकरी टाकल्यावर.
कुठल्याला कर, नागपूरवाल्याला कर ना, इथं बारामतीवाल्याला. तुला बारामतीवाला जवळ पडल.
बारामतीला
का घरी जायचं त्याच्या?
जाऊ की घरीच मग, पोतं भरून चालू.
तुझ्या भाऊजाईला, भाऊजाईकडून आण मग, भावाकडे नसलं का?
बर.
का तुझा भाऊ तर काय गावणार नाही, भाऊजाई गावन जाग्यावर.
हा.
हा, लय अवघड आहे.
अहो, कवा थोडं सोपं असतं, कवा पण लय अवघड आहे, लय अवघड आहे.
मग कशाला सवय लावून ठेवायची आधी? हम्म? मतदान घेस तर गेलं, ह्यांना लावलं गाजार. तिच्या आईला ही जवस लयच गरम आहे इथं. गार का व्हायचं? तर मित्रांनो, <laughs> आता काय सांग, <laughs> हसा येतंय मला. <laughs> 2100 रुपये यायच्यात आता, 2100. 1,500चं वार गेलं आता. परवा दिवशीच म्हणा होते, आता 1,500चं वार गेलं, आता 2100 यायच्यात. काय रे, खरं नाही ना काय यांचं? अरे पण येत्यान तवा खरं, तुम्ही नुसतंच नटून बसू नका इकडं.
मग आम्ही 2100च हे घेऊन बसलो, कामाला जातोय का नाही आम्ही?
किती बघू की किती दिवस देतोय भाऊ. अरे तुला मला आमच्याशिवाय पर्याय नाही, एवढं ध्यानात ठेवा काय.
होय.
हं. अरे व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे
तुम्ही द्याय नाही म्हणून तर भावाने ही योजना काढली ना.
नाही नाही, तुम्हाला सांगतो, व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे एकच आहे, 2100 ह्याच्यात आता 2100, 1,500चं वार गेला तर आमचा भाऊ आम्हाला 2100 जाणार, त्यामुळे मी व्हिडिओ काढलाय, कळलं का?
म्हणून तर भाव द्यायला लागा नाही काय हा.
आम्हाला दम देतात 2100. आता म्हणली 1500 बंद झाला, आता 2100 याच्यात. अरे बघू की.
तुम्ही आम्हाला भेटा का?
अजून नुसतंच 2100 आपण कवा आता काय करू नाही गड्या.
आल्यावर कसं टपूनच असतं तर.
आम्हाला नको.
तीच म्हणलं.
नको नको, आम्ही नाही टपू.
आल्यावर टपूनच असते तर म्हणून आता माझा बाजार संपलाय हा.
तुमचं तुम्हालाच लागते तर आम्हाला नका देऊ.
हा? लय पैसे आले तर द्यायचं ना बाजारला पैसे. कशाला ते भावाचे पैसे हो, टपायचे वाट बघायची. हा, कर की फोन जा की भाऊजा इकडं.
मग मग आता तुला लागतात म्हणल्यावर.
हा? आणि शेवट आमच्याशिवाय पर्याय नाही. मग का बरा नाही का त्याच्या बसलाय वाट बघत 2100वर 1500वर.
मित्रांनो, लय अवघड झालंय यांचं.
हम्म. म्हणजे लय अवघड होय. आमचं लय अवघड होत, तुमचंच अवघड होतंय.
आणि रोज कामाला जाते 21. तर बाय मित्रांनो.